महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून तसेच आपले हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आनंद साहेब आणि आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब खासदार डॉक्टर शिंदे साहेब आमदार राजेशजी साहेब आमचे प्रमुख राजेजी कदम साहेब आणि तीन विधानसभेचे प्रमुख विवेकजी खामकर संतोषजी चव्हाण सतीश मोडक साहेब आमचे खंबरपट्याचे वाघ शेट उमेश शेलार तसेच नकुजी गायकर आणि सर्व आपली मंडळी याच्यात भाजपचे आपले शशिधर शुक्लाजी या ठिकाणी आलेले आणि सर्व आपले मित्रमंडळी मित्र वाढदिवस आज आपण म्हणजे माझा वाढदिवस तुम्ही साजरा करता हा माझ्यासाठी फार मोठी महत्वाची आणि मोळाची गोष्ट आहे जवळजवळ एक तास झाले तरी तुम्ही माझ्यासाठी बसून राहिले खूप वेल आपला अनमोल वेल माझ्यासाठी दिला त्याबद्दल सुद्धा आपले मनपूर्वक आभार आपल्याला माहिती आहे का आज या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व माझ्यामध्ये पार्टीला जाणार आहोत एक चैतन्य निर्माण होत आहे एक मला एक वेगळी ऊर्जा मिळते पुढील आयुष्य जगण्यासाठी हे माझ्यासाठी भरपूर आहे कारण आपल्याला माहिती आहे का परमेश्वर या संपूर्ण विश्वामध्ये भरलेला आहे भरून राहिलेलं आहे चैतन्य स्वरूपाने आणि आज सर्वांच्या हृदयामध्ये तो चैतन्य आहे सर्वांना बोलवणारा आणि तुमच्या सर्वांचा जो आशीर्वाद शुभेच्छा हे माझ्यासाठी फार मोलाच्या आहेत आता विवेकजीने सांगितले जास्त वगैरे बोलू नका पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपले मनपूर्वक आभार शतशा धन्यवाद आभारी